आपला राग जरासा बाजूला काढून आपल्या आवडत्या व्यक्तीकडे बघा. काय विचार मनात आला असेल तिच्याबद्दल? रागाचा भारा बाजूला ठेवल्यानंतर त्याच्या खाली गुदमरलेलं प्रेम मला वाटतं की मोकळा श्वास घ्यायला सज्ज झालेला असेल. त्यामुळे राग आला की एवढाच विचार करायचा की अचानक उद्या आपली आवडती व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून गेली तर दोष कोणाला द्यायचा ना? आपल्या त्या क्षणभंगूर करणाऱ्या आणि नात्यात तेढ निर्माण करणाऱ्या तुमच्या त्या रागीट स्वभावाला. निर्मळ मनाच्या रंगाने सुद्धा खूप सुंदर असं प्रेमचित्र रंगवता येतं. त्यामुळे मला वाटतं की आपल्या आवडत्या व्यक्तीच्या मुळावर उठणारा राक्षस बनण्यापेक्षा तिला सतत आनंदी ठेवणारा आणि तिच्या गालावर हसू उमटविणारा विदूषक बना.